नमस्कार, आपलं सर्वांचं Jay Jawan लातुर, Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज मजुरी आणि कामगार यांना मिळणारे जे वेतन आहे त्या कशा पद्धतीने विभागलं जातं याच्या संदर्भात आपण या ठिकाणी एक माहिती पाहणार आहोत. तर प्रश्न असा आहे की रामराव एक विहीर दहा दिवसात खोदतो, म्हणजे एक रामराव नावाचा व्यक्ती आहे दहा दिवसात खोदतो, तर तशीच एक विहीर श्यामराव स्वतंत्रपणे पंधरा दिवसात खोदतो. म्हणजे श्यामराव हा पंधरा दिवसात विहीर खोदतो, जी काही लांबी रुंदी आहे सेम टू सेम तशीच, आणि रामराव जो आहे तो दहा दिवसात खोदतोय. या दोघांची खोद खोदण्याची क्षमता आहे ती अलग अलग आहे. दोघांनी एकत्रित काम करून जर तशीच विहीर त्यांनी दोघांनी एकत्रित काम केलं, जर विहीर खोदली तर त्यांना किती मिळतात, तर पंधरा हजार रुपये त्यांना मजुरी मिळते. मजुरी मिळाली तर त्यातील रामरावची मजुरी किती आहे, तर या ठिकाणी मजुरी काढायची आहे दोघांची. तर या ठिकाणी कसं असते बघा, समजा एक विहीर खंदायची आहे आपल्याला, काय खंदायची आहे विहीर, आणि विहीर खंदत असताना सांगितलं बाबा लांबी रुंदी सांगितली बाबा एवढीच असे, आणि अशी शंभर फूट काय करायचं आपल्याला विहीर खोदायची आहे, आणि इथं पण शंभर फूट एक विहीर आहे. हा जो रामराव आहे तो दहा दिवसात खोदतोय, आणि दुसरी जी विहीर आहे श्यामराव काय करते त्याच शंभर फुटाच्या विहिरीला तो काय करतोय पंधरा दिवस इतकी वेळ देतोय तो, इतकी दिवस पंधरा दिवस. पण ही अशीच एक शंभर फुटाची विहीर जर राम आणि जो हा जो श्याम आहे एकत्रित खोदतील तर त्यांना किती दिवसात खोदतील हे प्रश्न नाहीये, तर ते खोदल्यानंतर त्यांना मजुरी जी मिळणार आहे ती पंधरा हजार रुपये आहे. तर पंधरा हजार रुपये मजुरी मिळणार आहे, तर त्यामुळे त्यांना कसं आहे किती मजुरी मिळेल असा प्रश्न आहे, है ना. तर त्यासाठी आपण दोन्ही प्रश्न काढणार आहोत. तर प्रश्न काढायची पद्धत बघा आणि नंतर आपण पुढे जाऊया. जो पहिला व्यक्ती जो आहे तो काय आहे, रामराव आहे. कोण आहे, रामराव. इथं त्याचं आपण काम लिहू. रामराव एक विहीर खोदतोय, रामराव विहीर खोदतोय आणि इथं परत श्यामराव पण सेम विहीर खोदण्याचा तो प्रयत्न करतोय, श्यामराव पण तीच काम करतोय, है ना. आणि या ठिकाणी आपण काय करणार आहोत, दिवस लिहिणार आहोत. असं दिवस रामराव त्या विहिरीसाठी दहा दिवस लावतोय आणि श्यामराव जो आहे त्या विहिरीसाठी किती लावतोय, पंधरा दिवस लावतोय. म्हणजे कमी दिवसात हा विहीर खोदतोय आणि हा जास्त दिवसात विहीर खोदतोय. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला प्रमाण काढायचं आहे. तर प्रमाण काढायची सगळ्यात सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस दोघांचं काम असेल त्यावेळेस ते प्रमाण कसं काढायचं आपल्याला कमी जास्त प्रमाणात ते काढता येते. काहीच करायचं नाही, फक्त प्रमाणाची अदलाबदली करा. काय करा, प्रमाणाची अदलाबदली करा. शामरावचं जे प्रमाण आहे ते काय करा, रामरावला द्या आणि रामरावचं प्रमाण जे आहे तर शामरावला द्या. इथपर्यंत या पद्धतीने आपण करू शकतो. आता पुढे गेल्यानंतर काय करायचं आहे, पुढचं महत्त्वाचं आहे तर आपल्याला काढायचं आहे आता मजुरीचं प्रमाण काढायचं आहे. कशाचं, हे आपण दिवसाचं काढलं, पण आता आपल्याला काय काढायचं आहे, मजुरीचं प्रमाण काढायचं असेल तर त्यासाठी एकूण जी मजुरी आहे, एकूण मजुरी भागिले प्रमाण आहेत ना, प्रमाणांची बेरीज करायची आहे. प्रमाणांची बेरीज आपण या पद्धतीने करू शकतो. आता एकूण मजुरी किती आहे तर पंधरा हजार रुपये एकूण मजुरी आहे आणि प्रमाण आहे पंधरा अधिक दहा बरोबर पंधरा हजार आणि हे झालं पंचवीस. या दोघांची बेरीज केली आपण, खाली पंचवीस लिहिलं. आता पाच न भाग घाला, पंचवीस न घाला भाग, जसं जमल तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही इथं भाग घालू शकता. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचशे सव्वाशे, पंचवीस सख्ख दीडशे, पंचवीस सख्ख दीडशे, हे दोन शून्य ॲज it is वर घ्या, है ना. हे कशाचं काढले आपण, मजुरीचं प्रमाण काढलेलं आहे. आता मजुरीचं प्रमाण काढल्यानंतर काय करा, ह्यालाही सहाशे रुपये द्या आणि ह्यालाही सहाशे रुपये द्या आणि दोघांची आता गुणाकार करून घ्या. ह्याचा गुणाकार करा आणि ह्याचाही गुणाकार करा, म्हणजे तुम्हाला पुढचं जे उत्तर आहे ते उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आता दोन शून्य ॲज it is लिहिले आपण जसंच तसे, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंचवीस एक्की नव्वद, नऊ हजार रुपये कोणाचे आहेत, रामरावचे नऊ हजार रुपये आहेत. बघा उत्तर आपलं रामरावचे नऊ हजार रुपये मिळाले. आता शामरावला सहा हजार रुपये येतील, किती येतील, सहा हजार रुपये. आणि ह्या दोघांची ज्यावेळेस आपण बेरीज करू तर आपल्याला पंधरा हजार रुपये इथं उत्तर मिळेल, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता प्रश्न असा आहे की बाबा ह्यांनी कमी काम केलंय आणि पैसे जास्त मिळतात, हे जास्त दिवस काम करते आणि ह्याला कमी पैसे मिळतात, असं का होतंय? तर इथं कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, त्या क्षमतेवर त्यांना त्यांचे पैसे मिळतात. म्हणून या गोष्टीसुद्धा आपल्याला महत्त्वाच्या आहेत आणि यानुसार आपण ते गणित सोडवू शकतो.